नमस्कार मित्रांनो, आपलं लाईव्हमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मी मनीष भाऊराव मोगल, माझं YouTube channel Manesh Mogal official channel आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आपण विषय निवडलेला आहे शेतकऱ्यांनी सुखी होण्यासाठी नक्की काय केलं पाहिजे उपाययोजना. चला लाईव्हला चला पटकन. चला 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 पटकन पट चला लाईव्हला कॉमेंट करा. चला कुठून बघत आहात लाईव्ह आणि आपला प्रश्न वगैरे असला किंवा आपला ड स्क्रीनवर डबल टच करून आपल्या लाईव्हला पहिले लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा नवीन असाल तर. चला लाईक करा, सबस्क्राईब करा,
मँगो नाही टाकलो.
स्क्रीनवर डबल टच करा आणि आपला प्रश्न असेल तर काही कॉमेंट करा. बोला, आपले काही प्रश्न असतील किंवा काही आपलं सजेशन असेल. आणि आपण लाईव्ह कुठून बघताय ते पण कॉमेंट करून नक्की सांगा, कोणता जिल्हा, कोणता राज्य किंवा आपलं गाव.
मँगो.
चला लाईक करा, स्क्रीनवर डबल टच करा.
करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आम्ही बोलत मला
चला लाईक करा, स्क्रीनवर डबल टच करा, त्याच्यामुळे लाईक होऊन जातं. दोन जण लाईव्ह बघत आहे तर कुठून बघत आहात कॉमेंट करा. चला लाईक करा, लाईक करा, शेअर सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि कुठून बघत आहात किंवा आपले काही प्रश्न असतील तर आपण कॉमेंट करू शकता किंवा आपलं काही सजेशन.
काय ते?
चला नमस्कार मित्रांनो, आपण कुठून लाईव्ह बघत आहात? स्क्रीनवर डबल टच करा.
भाई, जिंदगी एक सफर है सुहाना, कल क्या हो अच्छा जाना. जिंदगी एक सफर है सुहाना, कल क्या हो अच्छा जाना. जिंदगी एक सफर है सुहाना, कल क्या हो अच्छा जाना.
हो ना सांग.
जिंदगी. शिव manesh mogal, गावाचं नाव वैरागर, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र, भारत, आशिया. देवेंद्र फडणवीस.
काय सांग ना मॅडमचं नाव.
मॅडमचं नाव अं, खटे मॅडम, ज्योती मॅडम.
हो का?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लोकल पाहिल्या असं मग असं पण आमच्या फोनवानी.
आपल्या वावरात काय लावेल?
आपल्या वावरात गवत, गिन्नी गवत, भोपळा, सगळं सगळं, ज्वारी, तुरी, पपाया, मिरची,
असं काय काय वांग ते सांग.
वांग, आतू
हं?
आतू का मिरची आलू का कर.
हं. लाईक
लाईक करा, शेअर करा, घर मला घर घर नका टाकू, सबस्क्राईब करा. धन्यवाद, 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 धन्यवाद. आणि पाण्याला जाते.
झाली नंतर आता नाही.
हा. असं जिंदगी एक सफर एक सोना कल क्या हो अच्छे जाना, जिंदगी एक सफर एक सोना, कल क्या हो अच्छे जाना. और मी म्हणते जिंदगी एक सफर.